जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी पोलीस भरतीला कशी सुरुवात करावी शून्यापासून असा व्हिडिओ घेऊन आलोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, कोणी स्किप करू नका. आपण पोलीस भरती कशी सुरुवात करावी यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलाय. तर माझी ओळख, मी संजय शिवाजी आहेर, nashik ग्रामीण पोलीस. गेल्या 10 वर्षापासून पोलीस खात्यामध्ये मी कार्यरत आहे. तर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये भरपूर ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी असतात की सुरुवात कशी करावी सर हेच माहित नसतं. ही सुरुवात कशी करायची यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर बघा काय, तर पोलीस भरतीची शून्यातून सुरुवात कशी करावी हा मास्टर प्लॅन मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर हा मास्टर प्लॅन काय आहे तर आपण आता पुढे बघूया. तर बघा, सर्वात महत्वाचा टप्पा असतो तुमचा मैदानी गुण, बरोबर? मैदानी गुण असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 इव्हेंट असतात. मुलांना असतात 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. त्याची मार्क कसा असतात, तर 1600 ला असतात 20 गुण, 100 ला असतात 15 गुण आणि गोळ्याला असतात 15 गुण. आणि मुलींना असतात 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. मार्क सेम असतात 20, 15 आणि 15 आणि त्यांची टोटल 50 गुणांचं आपल्याला काय असतं, ग्राउंड असतं. तर बघा, काही विद्यार्थी काय करतात, 1600 किंवा 800 साठी फक्त 1600 800च करतात, गोळ्याकडे दुर्लक्ष करतात. आणि काही जण काय करतात, फक्त गोळा करतात, 1600 दुर्लक्ष करतात. तर दोन्ही तिन्ही इव्हेंट आपल्यासाठी खूप महत्वाचे असणार आहे. तर काही ठिकाणी बघा, काही ग्राउंडवर 1600 घेतात, काही जिल्ह्याला रस्त्यावर 1600 घेतात. तर काहींचा रस्त्यावर चांगला टाइम येतो आणि ग्राउंडवर कमी येतो, बरोबर? काहींचा ग्राउंडवर चांगला येतो, रस्त्यावर कमी येतो. त्यासाठी आपल्याला दोन्ही ठिकाणी सराव करणं हे उत्तम असणार आहे. दोन्ही ठिकाणी प्रॅक्टिस करा. ही प्रॅक्टिस कशी करायची यावर पण मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण त्यासाठी पोलीस भरतीसाठी काय काय असतं आवश्यक हे महत्वाचं घेऊन आलेलो आहे मी तुमच्यासाठी. तर बघा, पोलीस भरतीचे फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो आणि त्यानंतर आपल्याला ग्राउंडची तारीख येते. ती ग्राउंडची तारीख आल्यानंतर आपल्याला हे 3 इव्हेंट त्या सामोरं जावं लागतं. हे 3 इव्हेंट कसे असतात हे तुमच्यासाठी मी सांगायला आलेलो आहे. बघ, आलं लक्षात? तर लक्षात घ्या, 1600 मीटरसाठी मुलांना असतात 5 मिनिटं 10 सेकंद असतात आणि तुम्हाला आउट ऑफ गुण असतात 20 पैकी 20 असतात, बरोबर? त्यानंतर तुम्हाला 100 मीटर असतं, तुम्हाला टाइम असतो 11.50 मायक्रो सेकंद, हा तुम्हाला 15 गुण असतात. आणि त्यानंतर तुम्हाला गोळाफेक असतो, तुम्हाला 260 किलोचा गोळा फेकायचा असतो, 8.5 मीटर, त्याला 15 गुण असतात. म्हणजे असं तुम्हाला 50 मार्काचं काय असतं, ग्राउंड असतं, 50 मार्काचं ग्राउंड असतं. आणि ते 50 पैकी जर तुम्हाला तुमचा स्कोर 45 47 पडला तर तुम्ही लेखीसाठी पात्र होतात किंवा ज्या जिल्ह्याला रिक्त जागा आहे त्या जिल्ह्याचं मेरिट त्याप्रमाणे लागत राहतं. त्याच्यासाठी आपल्याला ग्राउंडला जेवढे जास्त गुण घेता येईल तेवढेच गुण घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसंच मुलींना असतं 800 मीटर, टाइम असतो 2 मिनिटं 50 सेकंद. किती असतो टाइम? 2 मिनिटं 50 सेकंद टाइम असतो मुलींना, बरोबर? 100 मीटरला असतो 13 सेकंद आणि गोळा असतो त्यांना 6 मीटर फेकायचा असतो, 4 केजीचा गोळा 6 मीटर फेकायचा असतोय मुलींना, ते 50 मार्कांचं त्यांना मुलींना ग्राउंड असतं. तर हे इव्हेंट मुलांनी लक्षात घ्यायचे, त्या दृष्टीने काय करायचं, आजपासून ग्राउंडची तयारी सुरू करायची. काही अडचण येत असेल इव्हेंट करताना तर त्यावर पण मी एक ग्राउंडचा व्हिडिओ बनवणार आहे की इव्हेंट कसे करायचे आणि त्याची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे, यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. पण हा व्हिडिओ आपण काय करणार आहे की ग्राउंड कसा असणार आहे, कोणते इव्हेंट असणार आहे आणि कोणते इव्हेंट किती गुणांना असणार आहे, यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. तर ग्राउंडची प्रॅक्टिस तुम्ही आजपासून सुरुवात करा, कारण लक्षात घ्या 10,000 पदांची मोठी ऍड येते, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये 2027ला कुंभमेळा आहे, त्या धर्तीवर 10,000 पोलिसांची भरती येणार आहे. यासाठी तुम्हाला ही गोष्ट खूप गरजेचं आहे. येत्या काळात 1-1.5 महिन्यात तुमचे फॉर्म निघणार आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले सामोरं जायचे मैदानी गुणला, नंतर तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला लेखीचा चान्स मिळणार आहे. तर लेखीसाठी काय काय असतं, कोणते कोणते इव्हेंट असतात ते आपण आता पुढे बघू. लेखीसाठी बघा, तर बघा लेखीसाठी तुम्हाला असतात सामान्य ज्ञान जीके, हा विषय खूप मोठा आहे. याच्यामध्ये तुम्हाला इतिहास आलं, भूगोल आलं, विज्ञान आलं, अर्थशास्त्राचे काही प्रश्न आले, राज्यघटना, पंचायत राज, चालू घडामोडी, या सर्व विषयातून तुम्हाला 25 प्रश्न येतात. किती प्रश्न येतात रे? तर 25 प्रश्न येतात आणि त्यांना गुण असतात 25. किती गुण असतात? 25. म्हणजे प्रत्येक प्रश्न 25 गुणांना असतो. येते लक्षात? त्यानंतर तुम्हाला असतं मराठी व्याकरण. मराठी व्याकरण असतात 25 प्रश्न असतात, 25 गुण असतात. यामध्ये तुम्ही स्कोर करू शकताय. बघा 25 पैकी जर तुम्ही 23 किंवा 24 किंवा 25 पैकी 25 जर मार्क घेतले तर तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे, कारण आपला स्कोर याच्याने वाढतो, कारण एक ठरलेला सिलेबस आहे, त्याच्यामधूनच आपल्याला प्रश्न येणार आहे. जर तुम्ही चांगले पुस्तकं किंवा चांगल्या क्लासच्या नोट्स वापरल्या तर तुम्हाला ते 25 पैकी 25 100% मिळणार आहे. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर असतं अंकगणित, 25 गुणांना असतं आणि 25 गुण असतात, 25 प्रश्न असतात आणि 25 गुणांना असतात. त्यानंतर असतं बुद्धिमत्ता, 25 प्रश्न असतात आणि 25 गुण असतात. असा तुमचा पूर्ण 100 प्रश्नांचा का असतो पेपर असतात. तुम्हाला वेळ असतो 90 मिनिटे. किती वेळ असतो रे? 90 मिनिटे वेळ असतो, 90 मिनिटे. तुम्हाला एका प्रश्नाला सरासरी 40 ते 45 सेकंद मिळत आहे. तर तो प्रश्न कसा सोडवायचा, काय सोडवायचा याबद्दल पण मी तुम्हाला माहिती तशी देणारच आहे. पण 100 गुणांचा काय असतो पेपर असतो. आणि तुमची ग्राउंड किती असतं रे? तर ग्राउंड 50 मार्कांचा असतो. बघा 50 मार्कांचं ग्राउंड असतं, 100 मार्काचा पेपर असतो, 150 मार्काचं मेरिट लागतं. आपल्या कॅटेगरी वाईज मेरिट लागतं. आपली कॅटेगरी वाईज काय लागतं? मेरिट लागतं. की कॅटेगरी तुमची समजा ओबीसी, तर ओबीसीच्या किती जागा आहे त्यावर तुमचं मेरिट ठरत असतं. त्या मेरिटनुसार तुमचं काय मेरिट लागतंय की तुम्हाला किती स्कोअर आहे. तर बघा आत्ताच जनरली सगळीकडे ना की 130 प्लस लागायला लागलेले, 130 प्लस मेरिट लागायला लागलेले सगळीकडे. त्याच्यामुळं सर्वांनी काय करायचंय, तुम्हाला लेखीला 90 प्लस मार्क पडले पाहिजे. म्हणजे हा जो आहे लेखी, याला तुम्हाला 90 प्लस मार्क पाहिजे, कारण ग्राउंड तर 40 प्लस भरपूर विद्यार्थी घ्यायला लागले. 90 आणि 40 130 होतात, तुम्हाला त्याच्यावर मार्क पाहिजे. म्हणजे तुम्हाला एका याला किंवा ग्राउंडला 43, पेपरला 90 किंवा पेपरला 94 96, ग्राउंडला 41, असं जर तुम्ही घेतलं तर तुम्ही 132 133 क्रॉस करता. OBC, NTA, NTD, NTC वाल्यांचं खूप मेरिट लागायला लागले, ओपन वाल्यांचं तर विचारूच नका. त्यासाठी तुम्ही काय करा की हे फॉलो करा. आणि काही विद्यार्थ्यांना माहिती नाही विषय कोणते असतात, हे मी तुम्हाला सांगतोय. काही नाही माहितीच नाही का, काही नाही काय असं वाटतं 100 प्रश्न आहे आणि आपल्याला 1.5 तास आहे म्हणजे लय वेळ आहे. तुम्ही बघा, तुम्हाला फक्त 40 ते 45 सेकंद आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवून तो व्यवस्थित काय करायचा आहे, तुम्हाला टिक करायचा आहे व्यवस्थित. मित्रांनो, व्यवस्थित टिक करायचा आहे. तो कसा टिक करायचा, काय करायचं मी तुम्हाला सगळं पुढे सांगतो. एक प्रश्न असतं, त्याचे 4 ऑप्शन असतात, 4 पैकी तुम्हाला एकच उत्तर व्यवस्थित ब्लॅक करायचं असतं. दुसरीकडे टिपका जरी पडला तरी तुमचा मार्क काय होतो, रद्द होतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. ग्राउंडचं झालं, तुमचं लेखी झालं, हे 150 मार्कापैकी तुमचं मेरिट लागतं. ते मेरिट कसं लागतं, काय लागतं याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो की कसं लागतं मेरिट. तर बघा, समजा आता ओबीसीच्या 2 जागा आहे आणि 132 प्लस समजा 2 मुलं भेटताय आणि 132 131 वाला तिसरा आहे, ते 132 मेरिट लागल, ते 2 उचलला जाईल आणि 131 वाला वेटिंगला राहील. असं ते मेरिट लागतं. त्याची तुम्हाला ज्ञान पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून तुम्ही पेपरचा एकही मार्क सोडला नाही पाहिजे. आणि ही पूर्ण ही परीक्षा ही निगेटिव्ह सिस्टीम नसते, म्हणजे तुमचा प्रश्न चुकला तर तुमचा मार्क जाणार नाहीये. म्हणून तुम्ही 100च्या 100 प्रश्न गोल करणं हे खूप महत्वाचं असतं. काही काही मुलं काय करतात, 95 प्रश्न सोडवतात, काही काही 80 सोडवतात, 20 आलेच नाही. पण तुम्ही अंदाज लावू शकता, ऑप्शन कट मेथड वापरू शकता. ही सर्व मेथड मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे की कसं कसं ऑप्शन कट करू शकताय, कसा तुम्ही अंदाज लावू शकताय, याबद्दल पण मी तुम्हाला सविस्तर ज्ञान देणार आहे की कसं करायचंय तुम्हाला, कसा पेपर सोडवायचा आहे, पेपर सोडवण्याची पद्धत काय असते, काय चुका करतात विद्यार्थी, याबद्दल पण मी सविस्तर बोलणार आहे. तर लक्षात घ्या, हे जे विषय आहे हे कोणत्या पुस्तकातून केले पाहिजे आणि कसे केले पाहिजे त्याबद्दल आपण पुढे बघूया. तर बघा, पोलीस भरतीसाठी आवश्यक पुस्तके. आता मी याचे व्हिडिओ युट्यूबला बनवून टाकलेला आहे सविस्तर, पण परत एकदा तुम्हाला धावता तुम्हाला एक सांगतो. बघा, सामान्यांसाठी तुम्ही सह्याद्रीचा ठोकळा वापरू शकताय. ज्या विद्यार्थ्यांना कमी काळामध्ये जास्त ओढायचंय, म्हणजे बघा 2 महिन्यामध्ये करायचंय, त्यांनी सह्याद्रीचा ठोकळा वापरा. आणि ज्यांना डीप अभ्यास करायचा आहे, पोलीस भरती बरोबर दुसऱ्या परीक्षांमध्ये पण थोडंसं थोडंसं अभ्यास करायचा किंवा डीप जायचंय, त्यांनी तात्याचा ठोकळा वापरायचा आहे, जेणेकरून तुमचा डीप पण अभ्यास होणार आहे. त्यानंतर तुम्ही मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक ते वापरा, खूप छान पुस्तक आहे. तर लक्षात घ्या, मराठी व्याकरणाचं बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे. समजा वर्ण व वर्णमाला हा टॉपिक जर तुम्ही केला तर त्याच्या मागे समजा 50 प्रश्न दिले तर तुम्ही 50 प्रश्न डायरेक्ट तोंडी पाठ केले पाहिजे. त्यानंतर समजा तुम्ही पुढचा टॉपिक केला संधी, संधीचे समजा तुम्ही सर्व कन्सेप्ट वाचल्यानंतर तुम्हाला मागे प्रश्न दिसतात सराव प्रश्न, समजा 150 प्रश्न आहे, तुम्ही 150 प्रश्न डायरेक्ट हात ठेवून पाठ केले पाहिजे. जर तुम्ही असे सरासरी त्यांचे 23-24 टॉपिक महत्वाचे ते जर पाठ केले, त्याच्या मागचे सर्व PYQ जर पाठ केले तर तुमचे 25 पैकी 23-24 मार्क कुठेच जाणार नाही.
त्याला तुम्ही जोड काय द्या, शब्दार्थ, शब्दसंग्रह. दीपस्तंभचं पण आहे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं सुद्धा आलंय किंवा आपले जे वाळंबे सर आहे त्यांचं सुद्धा एक पुस्तक आलंय, समानार्थी विरुद्धार्थी शब्दसमूहाचं पुस्तक, ते पण घेऊ शकताय. कारण माणसाचा जेव्हा मराठी व्याकरणाचा अभ्यास होतो त्याचा प्रश्न जातो कुठं, तर शब्दसंग्रहामध्ये जातो. समानार्थी वेगळा आला, विरुद्धार्थी वेगळा आला, शब्दसमूह वेगळा आला, ते बघा, ते तुम्ही त्याची काळजी घ्या. कारण आपल्याला 25 पैकी 24 मार्क पाडायचे, कारण हा विषय आवाक्यामधला आहे, जे पुस्तक आहे त्याच्या बाहेर तर जात नाही जास्तीत जास्त. तसं जीकेला जाऊ शकतं. जीकेचा विषय असा की खूप वास्ट आहे, कोणता प्रश्न कधी कुठून पडेल सांगता येत नाही. एक पुस्तक तुम्हाला कोणी सांगणार नाही की एक प्रश्न काय द्यायचा आहे. त्यानंतर असतं अंकगणित. अंकगणित असतं नितीन महाले सरांचं आहे कोकिळा पुस्तक. तर बघा काही प्रश्न सोडवून दिले आणि काही प्रश्न सरावले दिले, ते पुस्तक करा. ते पुस्तक केल्यानंतर तुम्ही पंडित राणे सरांचं पुस्तक पण वापरू शकता, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे खूप उदाहरणं दिले. आणि गणित सोडवताना एक स्टेप आहे तीच वापरायची. जर तुम्ही प्रत्येक गणिताला जर वेगवेगळा शॉर्टकट वापराल तर एवढे शॉर्टकट तुम्हाला लक्षात राहणार नाही. बेसिक जे उदाहरण आहे त्यांना बघा बनवा शॉर्टकट, पण प्रत्येकच टॉपिकला प्रत्येकच उदाहरणाला शॉर्टकट बघू नका. त्याची मेन कल्पना शोधा, मूळ काय कसं सोडवायचे ते बघा. त्यानंतर बुद्धिमत्तेसाठी नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, तसेच सतीश वझे सरांचं पण छान पुस्तक आहे. त्याच्यामध्ये भरपूर भारी व्हेन आकृत्या वगैरे जे आलेले वारंवार त्याच्यावरती प्रश्न दिलेले, मी स्वतः सगळे बघितलेले, ते पुस्तक पण छान आहे. त्यानंतर प्रश्न संच तुम्ही वापरला पाहिजे. पोलीस भरती ग्रंथ विठ्ठल बडे सरांचा चांगला आहे, तो वापरा. तुमचे म्हणजे त्याच्यामध्ये खूप कमी चुका आहे, नाहीच चुका असं पुस्तक आहे, ते पुस्तक वापरा तुम्ही. पोलीस भरती ग्रंथ तुम्हाला खूप फायदा होईल. त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, रोज 2-2 3-3 प्रश्न पत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि वन लाईनर आहे बघा, राजेश भाराटे सरांचं वन लाईनर आहे, तर रोज 100 किंवा 150, आता प्रत्येकाची एक कॅपॅसिटी वेगळी असते, कोणी 100 प्रश्न वापरू शकतं, कोणी वाचू शकतं, कोणी 200 प्रश्न वाचू शकतं. तर एक 100 प्रश्न रोज पाठ करण्याचा प्रयत्न करा राजेश भाराटे सरांचं. तुमचं जीकेचे मार्क बऱ्यापैकी कव्हर होण्याचा त्याच्यामध्ये चान्स आहे. का तुम्ही रोज काय करा, 100 प्रश्न राजेश भाराटे सरांचे वन लाईनर पाठ करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण हे झालं आवश्यक पुस्तक आहे. त्यानंतर पुढचं बघू आपण की अभ्यासाचे नियोजन कसे केले पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे की अभ्यास कसा करायचा सर, आम्हाला अभ्यासाचा दिवसाचा शेड्यूलच कळत नाही कसं करायचं. तर त्यासाठी मी हा चार्ट बनवला आहे, खूप विचार करून चार्ट बनवला आहे. ह्या चार्ट तुम्ही बघा, मी तुम्हाला एकदा समजावून सांगतो. तर बघा, 5 ते 6 सकाळी 5 ते 6 तुम्ही शब्दसंग्रह मराठीचं वाचू शकताय. कोणताही शब्द, दीपस्तंभ तुम्हाला मगाशी सांगितलं, दीपस्तंभाचा शब्द संग्रह किंवा आपलं बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा आपले वाळंबे सरांचं पुस्तक घेऊन त्याच्यामध्ये काय करायचं, शब्दसंग्रह सकाळी सकाळी पाठ करायचं, कारण सकाळी सकाळी वाचलेलं आपल्याला लगेच लक्षात राहतं. म्हणून हा छोटा टॉपिक आहे. किंवा तुम्ही ग्राउंडला ट्रॅव्हलिंग वगैरे करत असेल तर तुम्ही छोटं पुस्तक जर खिशात ठेवलं तर लवकर वाचू शकताय. त्यानंतर 6 ते 7 काय करायचं तुम्हाला, गणिताचे सूत्र बघायचे, गणिताचे सूत्र बघायचे. आणि मी काय हे करतो की सगळेजण सकाळी ग्राउंड करतात, कारण ग्राउंड सकाळी केल्यावर चांगलं कव्हर होतं आणि सकाळच्या वातावरणात ग्राउंड केलं कधी पण उत्तम असतं, ग्राउंडची प्रोग्रेस लवकर होती. म्हणून मी असं समजलं की सर्वजण ग्राउंड 7 ते 9 सकाळी करत असतील, तर त्या ठिकाणी तुम्ही कधी कधी काही जण 7 ते 9 करत असतील, काही जण 6 ते 8 करत असतील. हा टाइम तुम्ही तुमच्या शेड्यूलनुसार मागं पुढं करू शकताय, सगळ्यांचा सारखा नसणार आहे. पण मी तुम्हाला एक या स्वरूपात लिहून दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही थोडाफार 1 तासाचा मागं पुढे चेंजेस करू शकताय. त्यानंतर तुम्ही 9 ते 11, 9 ते 10 काय करायचे, ग्राउंड आल्यानंतर 9 ते 10 काय करायचे, चालू घडामोडी करायचे 1 तास. ज्या रोज 5 प्रश्न तुम्ही काय करायचे, तुमच्या वहीत लिहायचे. तुम्ही टेलिग्राम मधून लिहा, एखाद्या युट्यूब चॅनल मधून लिहा, आपण पण टाकायला चालू केलेलं आहे आपल्या युट्यूब चॅनल मधून लिहा. तुम्ही जिथून मिळेल तिथून सुलभ प्रश्न 5 ते 6 प्रश्न तुम्ही रोज तुमच्या पुस्तकात वहीत लिहिले पाहिजेत. त्यानंतर 10 ते 12 तुम्हाला सामान्य ज्ञान करायचे, जीके करायचे. आता जीके तुम्ही कोणातून करणार आहे, एक तर सह्याद्रीमधून करणार आहे किंवा तात्याच्या ठोकळ्यातून करणार आहे. पण तुम्हाला काय करायचं, रोज 10 ते 12 2 तास जीके द्यायची आणि कमीत कमी 4 ते 5 पानं तुम्हाला करायचे. त्यानंतर 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला जेवण दिले, तुम्ही जेवण करायचं 12 ते 12:30 दरम्यान. त्यानंतर 12:30 ते 2 मराठी व्याकरण हा विषय घ्यायचा आहे. आता मराठी व्याकरण घेताना काय करायचंय, समजा वर्णमाला घेतली तर वर्णमाला पूर्ण पाठ करून व्यवस्थित कन्सेप्ट समजवून त्या मागचे सगळे प्रश्न पाठ करायचे. म्हणजे रोज एक एक टॉपिक किंवा काय काय टॉपिक मोठे असले तर 2 दिवस लागणार आहे, असे टॉपिक तुम्ही काय करायचे 12:30 ते 2च्या दरम्यान करायचे. आता 2 ते 4 तुम्हाला अंकगणित दिले आणि 4 ते 5 काय दिले बुद्धिमत्ता. तर बघा मुद्दाम याच्यामध्ये झोपण्याचा वेळ दिला नाही, कारण काही ना जर मी झोपण्याचा एखादा तास दिला तर ते काय म्हणतील, आपला झोपायचाच टाइम आहे, झोपा. मी मुद्दाम तो टाइम नाही दिलाय, पण तुम्हाला काय करायचं, 2 ते 5 दरम्यान त्यावेळेस झोप येते माणसाला, त्यावेळेला आपण काय करायचंय, गणित आणि बुद्धिमत्ता करायचं. आणि तुम्ही याच्यामध्ये 15 ते 20 मिनिटं तुमच्या लॅबमध्ये किंवा घरी असाल अभ्यास करत तर तुम्ही थोडासा आराम करू शकताय. पण मी तो टाइम याच्यामध्ये झोपण्याचा टाइम लिहून देणार नाही, कारण जर आम्ही तुम्हाला टाइम दिला तुम्ही काय म्हणाल, सरांनी आम्हाला एक तास सांगेल झोपायचं झोपायचंच, तसं काही नाही. जर तुम्हाला झोप लागली तर तुम्ही तिथं 15 मिनिटं रेस्ट करू शकताय, येते लक्षात. पण तुमचा दिवसातून 2 तासाचा गणिताचा सराव झालाच पाहिजे. एकदम शून्यापासून सुरुवात करा, गुणाकार भागाकारापासून सुरुवात करा, छेद समान करण्यापासून सुरुवात करा, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर बघा 5 ते 6 तुम्ही जिम वर्कआउट करू शकताय. ज्या विद्यार्थ्यांची समजा पायात ताकद नाहीये, गोळा कमी, ते विद्यार्थी जिम वर्कआउट करू शकताय. ज्यांच्याकडे जिम नाहीये, त्यांच्या भागामध्ये जिम नाही, ते ग्राउंडवर जाऊन पुलस, डबल बार किंवा स्क्वॉटिंग ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला एक स्ट्रेंथ वर्कआउट पण संध्याकाळचा थोडासा शरीराला मिळणार, त्याचा तुम्हाला ग्राउंडसाठी खूप उपयोग होणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर 6 ते 8 तुम्ही 2 प्रश्नपत्रिका वाचणे. आता वाचणे का लिहिलंय रे, सोडवणं लिहू शकलो असतं, वाचणं का लिहिलंय, कारण जर तुम्ही 2 प्रश्नपत्रिका सोडायला गेले तर एका प्रश्नपत्रिकेला लागतात 1.5 तास, म्हणजे 2 प्रश्नपत्रिकेला किती वेळ लागेल, 3 तास लागतील. तुम्ही जर 3 तास प्रश्नपत्रिका सोडत बसले तर तुमचा वेळ काय होणार आहे, वाया. म्हणून मी काय सांगितले, 6 ते 8 प्रश्न वाचणे, वाचायचं, सोपा प्रश्न आहे, उत्तर येत आहे, लगेच वाचायचं, पुढे जायचं. अवघड प्रश्न आहे, येत नाही, त्याला गोल करायचं, 5 वेळा तो वाचायचा. एखादा सोपं आहे, समजा तुम्हाला सांगितलं सरासरी काढा, 5 विषय दिले, 5 विषयांची सरासरी काढा, तुम्हाला माहिती मला येते, तिथं सोडत बसायचं नाही. पण 4 विषय दिले, सरासरी दिली, 5 विषयाला किती गुण असतील असं विचारलं तुम्हाला माहिती मला जमत नाही, ते सोडून काढायचं. म्हणजे कधी कधी असं होईल 100 प्रश्नामध्ये तुम्हाला 70 प्रश्न येतील, 30 प्रश्न येणार नाही. मग काही दिवसांनी ती वाढत जाईल, काही दिवसांनी काय होईल, 80 येतील, 20 येणार नाही. त्यासाठी काय करायचं, रोज 2 प्रश्न म्हणजे सराव तुम्हाला करायचंय. रात्री 8 ते 9 जेवण करायचंय, 8 ते 9 काय करायचंय, जेवण करायचंय. त्यानंतर 9 ते 11 तुम्ही दिवसभरात जो पण अभ्यास केलाय त्या अभ्यासात तुम्हाला काय करायचं, धावता आढावा घ्यायचा आहे. तुम्ही अभ्यास कमी केला तरी चालेल, काही हरकत नाही. भरपूर विद्यार्थी खूप अभ्यास करतात 12-12 तास, पण रिव्हिजनच करत नाही, धावता आढावाच करत नाही. तुम्ही जर धावता आढावा नाही घेतला की मी दिवसभरात काय वाचलं, मला एकदा बघू द्या, मी मराठी व्याकरणचं काय वाचलं, मी गणित कसे सोडवले, मला एकदा माझ्या वहीमध्ये बघू द्या. आणि एक शॉर्ट वही बनवा, गणिताची अवघड सूत्र किंवा अवघड गणित म्हणून एक बनवा, मराठी व्याकरणचं अवघड उदाहरणं असं बनवा. त्याच्याने काय होईल, तुम्हाला फायदा होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, दिवसभरात केलेल्या अभ्यासाचे धावता आढावा घ्यायचा तुम्हाला, रोज घ्यायचा आहे, रोज घ्यायचा आहे. आणि 2 ते 3 आठवडे, 2 आठवडे, कमीत कमी 2 आठवडे झाल्यानंतर तुम्ही 2 आठवडेभर काय अभ्यास केला, एक रविवार तो धरून ते 2 आठवड्याचा अभ्यासक्रम परत रविवारी रिवाईज करायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात राहणार आहे. कारण माणसाचं कसं असतं, एक 7 ते 8 दिवस झाल्यानंतर माणूस थोडं थोडं हळूहळू विसरायला लागतो. आणि तुम्ही जर केलेला अभ्यासाचं अवलोकन नाही केलं तर तुमच्या काही लक्षात राहणार नाहीये, लक्षात घ्या. त्यानंतर <clears throat> 11 ते 5 तुम्ही झोप घेतली पाहिजे. कमीत कमी 6 तासाची झोप माणसाच्या शरीराला गरज आहे, कारण तुम्ही फिजिकल पण करणार आहे, अभ्यास पण करणार आहे. जर तुम्ही 6 तास झोप घेतली नाही तर तुम्हाला केलेला अभ्यास लक्षात राहणार नाही किंवा तुमचं फिजिकल सुधारणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराला 6 तास, आता काही काही बघा, काही काही 12ला झोपतात, 6ला उठतात, काही जण 10ला झोपतात, सकाळी 4ला उठतात. प्रत्येकाचा वेळ असू शकतंय, पण मी एक हे जनरली सर्वसाधारण व्यक्तीचं की ज्याचं रुटीन आहे, कारण आता आपली जी क्लासेस आहे ज्यामध्ये जे मुलं असतात ते ह्या रुटीनने आम्ही त्यांना घेऊन चालतो. तर बघा सगळ्यात जास्त रिझल्ट आहे आमचा, तुम्ही कधी बघा ह्याच रिझल्ट तुम्हाला कसा अनुभव आणि तुम्हाला कसं मार्गदर्शन करता येईल यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ह्या अभ्यासाचे नियोजन तुम्हाला मी दिलंय, या प्रकारे करा. जर कोणाला अजून पण समजत नसेल की बघ कसं करायचं मग सर मला वैयक्तिक सांगा, तर तुम्ही आम्हाला कमेंट करा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये मी प्रत्येकाच्या कमेंट वाचतो आणि त्यावर मी काम करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर मला कमेंट केली तर कमेंटवर मी पूर्ण अभ्यास करून तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मी तो नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर लक्षात घ्या. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांनी एवढं चांगलं ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि सर्वांनी कमेंट करा की तुम्हाला पुढची व्हिडिओ कसली पाहिजे, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. या पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी डाएट किंवा पेपर कसा सोडवायचा यावर घेऊन येणार आहे. आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचा, कारण जेणेकरून मला तुमचे कामाचं मला प्रोत्साहन भेटेल की मी तुमच्यासाठी काम करतोय, मला प्रोत्साहन भेटेल, मी अजून चांगला चांगला व्हिडिओ बनवल आणि तुमच्यासाठी घेऊन येईल. आत्तापुरतं सर्वांना धन्यवाद. All the best. Jai Hind.